सांगलीतील बेंटेक्स खालच्या थरावर बोलत आहे. आमदार रोहित पवारांचा गोपीचंद पडळकर यांच्यावर जोरदार हल्लाबोल. चंद्रकांत दादा, तुम्ही भाजपचं सोनं आहात, खऱ्या सोन्यांनी दखल घेण्याची गरज. चंद्रकांत दादा, तुम्ही सोनं आहात, पण आत्ताच्या काळात काही बेंटेक्सचे लोक या जिल्ह्यात फिरत आहेत. खालच्या लेवलला जाऊन काही मोठ्या नेत्यांबाबत टीका करत आहेत. त्यामुळं या बेंटेक्सच्या सोन्याचं काय करायचं हे भाजपच्या खऱ्या सोन्यानं लक्षात घेतलं पाहिजे, असं म्हणत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर हल्लाबोल केलाय. ईश्वरपूरमधील महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील विधी महाविद्यालय, श्रीमती सरोज नारायण पाटील मानसशास्त्र संशोधन केंद्र आणि प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील बहुउद्देशीय सभागृहाच्या उद्घाटन सोहळ्यातून ते बोलत होते.
आहे ना, या जिल्ह्यामध्ये अनेक मोठे नेते होऊन गेलेले आहेत ज्यांनी संस्कृती जपली, विचार जपले. पण आत्ताच्या काळामध्ये आपण बघितले, इथले काही आमदार आहेत, नवीन नवीन आमदार झालेले आहेत, ते एका बेंटेक्सच्या सोन्यासारखं, म्हणजे जसं सोनं खोटं असतं तशा पद्धतीने खालच्या लेवलला जाऊन मोठ्या नेत्यांवर तुम्ही टीका करत असाल, हे योग्य नाही. चंद्रकांतदादा पाटील साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर भाजपचे प्रामाणिक, आर एस एसचे प्रामाणिक, कारण विचार वेगळा असला तरी प्रामाणिक ते राहिलेले आहेत आणि आज त्या पक्षाबरोबर आहेत, मोठे नेते आहेत. त्यामुळे त्यांना मी विनंती केली, तुमच्या पक्षातल्या बेंटेक्सच्या सोन्याला जरा तुम्ही सांभाळा. आता झालं या सांगलीमध्ये तर एक लातूरचे कुठले तरी आमदार आहेत, नेते आहेत भाजपचे, ते इथं एका संस्थेचा ताबा घेण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे या सगळ्या संस्था या जमिनीपासून वरती आणण्यासाठी अनेक लोकांनी त्याग केले, पण भाजपच्या लातूरच्या एका आमदाराला इथं संस्था घ्यायची घाई झाली आणि ती ताब्यात घेण्याचा प्रयत्न तिथं केला करतोय. जसं साताऱ्यामध्ये भाजपचाच आमदार आणि मंत्री आत्ता आहे, एका संस्थेचा ताबा त्यांनी घेतला. त्यामुळे ताबाखोरी मोठ्या प्रमाणात या भागामध्ये चालली असं आपल्याला दिसतंय.